परभणीच्या घटनेचे आता हिंगोलीत पडसाद उमटताना दिसत आहेत. हिंगोलीच्या वसमतमध्ये कडकडीत बंद पुकारण्यात आलेला आहे. पोलिसांची बंदला परवानगी नाहीये. व्यापाऱ्यांचा स्वयंघोषित बंद तर ठिकठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. संविधानाची विटंबना केल्यानंतर गुन्हा दाखल झालाय आणि गुन्हा दाखल करण्याची मागणी जोर धरू लागली होती, त्यामुळे जो माथेफिरू आहे त्यालाही ताब्यात घेण्यात आलाय.
काल परभणी शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरामध्ये असलेला संविधान ग्रंथाची एका अज्ञात व्यक्तीकडून तोडफोड करण्यात आली आणि त्याच व्यक्तीला जे आहे ते त्याचे पडसाद जे आहे ते संपूर्ण हिंगोली जिल्ह्याभरामध्ये पडलेत आणि रात्रीच्या वेळी जे आहे ते या ठिकाणी भीम अनुयायांनी पोलीस स्टेशनला येऊन आपला बंदची हाक देखील देण्यात आलेली आहे, निवेदन दिलेले आहे. आणि आता मी उभा आहे हिंगोलीच्या वसमत शहरामध्ये व्यापाऱ्यांच्या वतीनं जे आहे ते स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी बंदला हाक दिलेली आहे आणि टोटल या ठिकाणी संपूर्ण मार्केट जे आहे ते बंद करण्यात आलेलं आहे. या वसमतसह हिंगोली शहर देखील आज कडकडीत बंद असणार आहे आणि याच बंदला पोलिसांचा चोख बंदोबस्त देखील पाहायला मिळत आहे. आता काहीच वेळामध्ये जे आहे ते भीम अनुयायी असेल, जी काही नागरिक आहेत तर ते आता या रस्त्यावर उतरणार आहेत आणि काहीच ठिकाणी जे आहे ते या ठिकाणी रास्ता रोको देखील वसमत तालुक्यातील काही ठिकाणी होणार आहे आणि प्रशासनाला याच आरोपीच्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल व्हावा, याला सजा मिळावी या संदर्भामध्ये निवेदन देखील देणार आहेत. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, वसमत, हिंगोली.